फायनली दर्शन झालं आपलं, खूप मस्त दर्शन झालं. आणि एवढ्या टायमात लावलेल्या लाईनीमध्ये आणि सर्व आता बाहेर निघलेलं आहे. सो हे बघ.
लिफ्टमध्ये गेलो 84 मधलं आणि नाही, पहिले खालून वरती येतो, आपल्या याच्यावर थांबलीच नाही लिफ्ट.
हा, तिसऱ्या मजल्यावर.
धडकवलं, डायरेक्ट वरती गेली लिफ्ट 84ला.
हा, मग
आणि 84ला गेलो.
मग काय आलं, जे पाय ठेवतो ना ते गायब झालं आणि डायरेक्ट खाली पडला.
नाही.
गाडी भरलेलं होतं.
गाई
आयुष्य.
त्याच्यात मिसळ खाल्ली, चहा आणली.
बाबाला पेशंट चहा आणला आणि 100 रुपये गाडीत पडलेले तेच घेऊन आणला. मा कसम.
आणि मिसळ पण खाऊन आले.
मिसळ एकटेच खाणार घेऊन आले मिसळ.
आणि 20 रुपये पण उरले.
ना आमचा ग्रुप आहे, त्याच्यामध्ये फोटो टाकतात आम्ही या मिसळ खायला आणि स्वतःच खाऊन येतात.
काय करणार?
अरे तुझे टिटवाळा गेला का कधी पण बघावं एकटेच वडापाव खात बसलेले असतात. आम्ही आहे
अरे तुमचं आवडत नाही, काय करणार? मला भूक लागलेली आहे सकाळी.
तो शुभम बघ इथं झोपलाय, उठवा त्याला.
आम्ही आम्ही
सकाळी 7ला उठणार होतो पण पिकनिकवर आलो ना, असे आलं की 10ला उठलोय.
हे जॅकेट कोणतं आहे सांगा, जे मी घेऊन आले?
हो.
तो घेतलेला आपण मॉलमध्ये.
3000चं जॅकेट घेतलेलं आहे.
गाई या जॅकेटला खरं सांगतो, एसकेने खूप जास्त पैसे दिले, 3500 रुपये दिले, 3840 रुपये मला पूर्ण आठवतो.
कोण नवीन काय?
मी नाही नाही बोलतो तरी एसकेने घेतला, पण नाही घे बोललो.
काल किती कामाला माहिती का तुम्हाला, काल रात्री मला थंडी झोपच लागली, जॅकेट घातला झोप आली, जॅकेट घातला स्कार्फ बांधला आणि मग झोपली.
वा, पैसे वसूल, पैसे जिंकली जिंकली. सूट करतोय तुला.
म्हणून नाही घेतला, मला ब्लॅक जॅकेट पाहिजे होतं.
रात्री ना कोणतरी फॅन बंद करत होतं सारखं.
कशावर पण होतं ना इझी, काल घालायचं विसरले.
चार्जर नाही आणला आता?
मी माझा
फॅन कोण बंद करत
तर
आणला ना.
होतं
आज आपण चाललेलो आहे
तुझं चार्जर कुठे आहे?
रात्री?
वणी देवीचं दर्शन करण्यासाठी आणि शिर्डी बापूंचं दर्शन करण्यासाठी. पण वणी देवीसाठी मी साडी नाही आणली. आमचं ॲक्च्युली फक्त एकच स्पॉट होता शिर्डी.
साडी भेटेल तिकडे तुला भेटेल.
पण माहिती आहे.
आता बोलले, आता बोलले संदीपसाठी चहा आणलाय, आता मला म्हणतात तुझ्यासाठी स्पेशल चहा आणलाय.
यांचं घ्या भांडणं, घ्या यांची भांडणं रोज.
अरे मग ते सगळं त्यांची एकट्यासाठी आणलं.
सर्वांचा डायलॉग एकच मारतात रे बाबा.
मला तर
तू सांगितलं म्हणून आणला चहा, नाही तर वडापाव आणला असता. तू बोलली चहा घेऊन ये, आता वडापाव आणला.
तुझ्यासाठी स्पेशल चहा आणला आता.
पहिला माझ्या बरोबर बसवलं ते.
तो शुभम बोले माझा काय,
ते काय नाही.
त्याला उठवा.
तो उठणंच मेन आहे.
तर मी काय म्हणत होते,
द्या तो कोण पिणार राहिलाय.
नाही, तो आता गार होतो.
बाबूजी एकच बॅग भर, आता याच्यात काय असेल ते सगळं, बाकी सगळं मागे जाऊ दे.
डबल चहा.
मग सगळं व्यवस्थित भरा, जे वर लागतं ते ठेवा, बाकी मागे.
फायनली आता निघलेलो आहे आम्ही, रूम सोडलेला आहे. सो 8 वाजता निघणार होतो, निघला 11 वाजता. आता कसं दर्शन होईल मला ते समजत नाही, गर्दी लय वाढली. असं संडे एक तर आपल्या बिझनेसवाल्या लोकांना संडे आणि सॅटर्डेच्या दिवशी यायचंच नाही, बाकी वीकमध्ये कधी पण यायचं, तेव्हा गर्दी कमी असते. आता गर्दी खूप जास्त असते कारण जॉबवाले असतात ना सगळेजण, त्याच्यामुळे.
चलो.
ब्लॉग कंटिन्यू करायच्या आधी आज मी एक प्रोडक्ट मागवलं होतं, ते म्हणजे पप्पांसाठी मागवलेलं आणि ते आम्ही पण यूज करून बघणार आहे. सो हे आम्ही मागवलेलं अगारोचं ब्लड ग्लुकोज मॉनिटरिंग सिस्टम.
हे यूज करणार आहे आम्ही ब्लड टेस्टसाठी. म्हणजे आपण घरी बसल्या बसल्या विदिन 5 सेकंडमध्ये याचा रिझल्टसुद्धा येतो. म्हणजे आपल्याला दरवेळेस डॉक्टरकडे जायची गरज नाही की आमचं ब्लड शुगर किती आहे. आणि आमच्या दोघांना तर हा इश्यू नाही, पप्पांना आहे ब्लड शुगर, सो त्यांना नेहमी दवाखान्यात जावं लागतं. सो हे घरी बसल्या बसल्या ते चेक करू शकतात आणि विदिन 5 सेकंडमध्ये रिझल्टसुद्धा येईल. तर आता यूज करून बघूया. आणि यासोबत तुम्हाला फर्स्टली मिळेल हे मॅन्युअल कार्ड, ज्याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला डिटेल्स दिलेले आहे कसं यूज करायचं आहे आणि 1 इयरची वॉरंटीसुद्धा तुम्हाला मिळणार. सो तुम्हाला फर्स्टली हा बॉक्स दिलेला आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला हे जे मेन युनिट आहे ना, हे मेन युनिट आहे टेस्टिंग. याच्यामध्ये तुम्हाला मिळणार हे 15 ब्लड लॅन्सेट आणि याच्यामध्ये तुम्हाला आहे हे ब्लड ग्लुकोज टेस्ट स्ट्रिप्स आहे. सो आता हे यूज करायचं मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात फर्स्टली तर तुम्हाला काय करायचं, हे ओपन करायचं असं आणि इथून तुम्हाला इन्सर्ट करायचं. लॅन्सेट आहे हे तुम्हाला इन्सर्ट करायचं इकडे आणि इन्सर्ट करण्यासाठी खाली तुम्हाला हे असं प्रेस करून हे जे ब्ल्यू आहे ना, हे फक्त तुम्हाला आतमध्ये असं प्रेस करायचं आणि सेट करायचं एकदम परफेक्ट. तो इन्सर्ट करायचं आहे आणि आता हे प्रेस करून हे आता सेट झालेलं आहे. आणि हे रेडी केल्यानंतर तुम्हाला नंतर हे युनिट रेडी करायचं आहे, कारण एकदा ब्लड टेस्ट झाला का ब्लड आपण इथे आल्यानंतर लगेच आपण करू नाही शकत. सो आपण हे रेडी करून तुम्हाला या युनिटमध्ये लागणार आहे बेस्ट स्ट्रिप्स आणि याच्यातले भरपूर स्ट्रिप्स तुम्ही बघू शकता 50. तर त्याच्यातलं एक स्ट्रिप्स आपण आज यूज करूया. तो तुम्हाला इथे युनिटमध्ये जस्ट प्रेस करून ठेवायचा आहे. तर काही ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, नक्की जाऊन तुम्ही टॅप करून ऑर्डर करू शकता. ते बघ ते 8,000.
इथं आम्ही रूम घेतलेला रात्री रात्री 12 वाजता रूम भेटलेला. ठीक आहे, चांगला होता. पैसे पण ठीक होते, 1500 रुपयात मोठा रूम दिला AC वाला. आणि आता निघलो आपण देवीचं दर्शन करायला.
बाबूचे डोळे बघ,
माझ्यासारखेच आहे तुझ्यासारखं सकाळी. तेव्हा असं.
वरती बघताच येत नाही त्याला.
बाबू वरती बा, बाबू इथे बा, इथे बा, बाबू बा,
वरती वर बघ ना त्याला असं
घुमले घुमले, चला. नशेत नशेत नशेत.
चला बसा. तर गाईज आता आम्ही उतरलो, गाडी लावली आता मस्तपैकी. आणि आता नाश्ता करूया आणि एकदम घाट चढायच्या पहिले नाश्ता करून जाऊया. भूक लागली, वरती भेटणार ना हॉटेल. डायरेक्ट मंदिर तिकडे ते धबधबा पण आहे. वाव, मस्त व्ह्यू आहे.
तो मगाच होता, मग मस्त होता.
खायची होती.
ए स्वराज,
इडली वडा मला झोपेत ना उठवला, सेल्फी काढतात ते माझी.
ये इकडं स्वराज.
तोंड पुसा. बोल या आवाजात, बोल या आवाजात.
ते बघ आता. हेलो गाइस, मैं तो अभी अभी उठा हूँ, आपको समझता नहीं कि मैं नींद में हूँ और आप सेल्फी निकालो और मुझे दिख गई चम्मच और अभी मैं सब इसको लेके नीचे पटक दूंगा एक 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 करके. ये अभी देखो मेरी मजे, मेरा फेवरेट गेम है, देखो. <laughs> ये तो मुझे पता था, ये तो मैं सिर्फ ऊपर फेंक रहा हूँ, अभी मैं नीचे भी डालूंगा सब.
फोडाफोडी फोडाफोडी
ये तो मेरा फेवरेट गेम है,
फोडाफोडी.
इससे तो मेरा मन भी नहीं भरता है.
उघडे बघ तू.
कुछ तो फोड़ने का रहते मुझे एक दिन में, है ना बाबू? शरुज, हाय, गुड मॉर्निंग, बाय. ढिंक चिका ढिंक ढिंक चिका ढिंक.
Good morning Nashik.
Good morning Nashik. And इधर पास में ही है गुजरात.
इकडे मस्त की पराठा आलाय, दही आणि तेव्हा पुलाव आहे व्हेज. तिकडे पण पराठा आहे, इथे एक पनीर आहे, एक साधा असेल. अजून दोन. शुभमला स्वप्न पडलंय तर सांगेल.
नको नको.
शुभम गेला तर 20 मजल्यावरती.
20 नाही, 84.
हो, 84 84.
हा, दुबईला बोल.
भांडून गेलता मम्मीशी आणि
हा.
नको अरे.
मग लिफ्टमध्ये गेलो 84 मधलं आणि नाही, पहिले खालून वरती येतो, आपल्या याच्यावर थांबलीच नाही लिफ्ट थर्ड फ्लोअरला, डायरेक्ट वरती गेली लिफ्ट 84ला.
हा तिसऱ्या मजल्यावर. हा, मग
आणि 84ला <coughs> गेलो.
मग काय आलं, जे पाय ठेवतो ना ते गायब झालं आणि डायरेक्ट खाली पडला.
नाही, डायरेक्ट मारते.
<laughs> मग ते बघा खाली.
नाही, मी खालचं बटन दाबलं आणि ना मागे बघितलं मी असं लिफ्टमध्ये, लिफ्टमध्ये सगळे झोंबी झोंबी होते, झोंबी नाही
हा ते घे.
हा.
ते होते. आम्ही डायरेक्ट घाबरलो आणि डायरेक्ट झिरोला आपटलो जाऊन धप.
बघितलं अजून.
आणि मग जेवण झाला.
गेलो मग उठलो झोपेत ना, डचकलो डायरेक्ट.
मग तेच ना बोलते, खालची पातळी ह्याची गायब झाली, जिथे पाय ठेवतो ना ते गायब झालं.
बाबा पातळी पातळी नव्हती आज.
हा भूतालाच्या खाली गेला. अवकाश काय बोलतात ते, नागिन लोक राहतात ना, पाताळ लोक मध्ये गेला.
पाताळ.
आता लोक बेकार स्वप्न होता. आणि तुला काय म्हणला?
ए
मला एकच स्वप्न पडलेलं आता ते पण.
पाणी कुठे गेलं बाबूचं?
हा हा हा, आपण सगळे घरात होतो, 10-15 जण तलवार घेऊन शिरली आतमध्ये. टाक टाक त्याला काहीतरी टाक, काय टाक बाबूला आणि तुम्हालाच, म्हणजे नाही का घरामध्ये सगळी लोक घुसली तलवार घेऊन, काय नसताना.
म्हणजे ती घटना असते ती टळून गेली.
आणि मला ह्यांना पूर्ण बेशुद्ध करून टाकले, काही ताकद लावू शकत नाही काहीच. आणि मी बाबूला बेडरूममध्ये झोपवलेलं आणि मी कसं तरी दोघांची ना अशी पूर्ण म्हणजे नाही का नस अशी फाटली, असे गळे कापले माहिती का.
हे बघ, आधी कागद उचल. काय ताकद लावतो
पहिल्यांदा काय झालं, मला किचनमध्ये 2 चाकू भेटले, पण ते घुसवायचे कसे हेच माहिती नव्हतं मला, कारण मी कधी मारलं नाही कोणाला, खरं सांगते नाहीच मारले कोणाला, मारलं मी चाकूनी.
काय
नखाने मारते रोज.
तर म्हणजे नाही का असं म्हणजे माणसानं 2-3 जणांना चाकू घुसवले, पण ते हसले, कारण त्यांच्याकडे तलवार होती आणि माझ्याकडे धार पण नव्हती चाकूला, ते घुसतच नव्हते त्यांच्या बॉडीमध्ये.
मी सांगतो, ही मारत असेल नखानी, हिला वाटतं चाकू आहे.
ऐका ना, नंतर एक धारवाला चाकू भेटला मला फायनली आपल्या बेडमध्ये कोणत्या टाईप.
हा,
मग मी धडाधड डायरेक्ट नस कापले 1-2 लोकांचे.
तू खरं का सांगते पण?
मी खरं खरंच सांगते.
हा मग
आणि मग 3 जण मी कशी तरी मारले आणि
टाकलं.
जिंकली तू. मग बाकी पळाले असेल बाबा बोलेल.
5-6 जण अजून गॅलरीतनं वरती आले.
मजा आली.
नंतर मग सगळे बाबूच्या रूम मध्ये घुसले, नंतर मी उठले, मला काय आठवतच नाही.
पण आता भात
तर गाईज यांनी घेतली बॅग आणि बाबू आमची टोपी विसरलो आम्ही घरी, स्वेटर आणला पण टोपी आणि शॉर्ट्स विसरलो.
दोरा.
तर चला आपण पुढे भेटलो तर घेऊ हा शहराला. तुझ्यासाठी बघ मी काय आणलंय इकडे पण स्पिनल. ही लाईन आहे,
लाईन अर्धा जाईल तिकडे ट्रेन आहे.
एवढे एवढे बस असेच बस उभ्या उभ्या जातं वरती.
हा हा, चला पुढे पूर्ण.
हे आपण कसं जायचं आता? हे मम्मी नाही बरोबर.
बाबू पहिल्यांदा आला.
लय मोठे मोठे पोपट होते तिकडे. हा हा
बाबू पहिला चाललाय डोंगरावरती, हिलवरती, कुठे तरी वरती.
ते बघतो तशी ट्रेन आहे आता. आता ही एक मध्ये सर्व फुल होईल, दुसऱ्यामध्ये आपण पोहोचूया.
चल
चल
वरती जा, वरती व्ह्यू चांगला भेटेल वरती टॉप फ्लोअरला.
काय
नंबर लागला पाहिजे.
बघते मी कसा
कसं वाटते कुठे आली ट्रेन?
बाबू, कसं वाटतंय बाबू?
मस्त वाटते म्हणा, आम्ही फर्स्ट टाइम चाललोय. भीती वाटते मला पण.
आली आली ट्रेन आली गाईज. अशीच आपली पण येणार आहे.
हे मगाशी लय टाइम झाला, मला वाटतं तेव्हा लय वेळ झाला.
डिझेल
जय माता दी.
दर्शन घेतो. बापा नमस्कार करा बाबू, नमस्कार करा बापाला. फायनली दर्शन झालं आपलं, खूप मस्त दर्शन झालं. आणि एवढ्या टायमात लावलेल्या लाईनीमध्ये आणि सर्व आता बाहेर निघलेलं आहे. सो हे बघ इथे बाबू रडला पण नाही. बाबू झालं दर्शन. इसके बघा, घे घे, कितीला आहे?
नवरात्रीमध्ये झाडाला घेऊ का? 100.
हा मग घेतो पटकन, चल.
ताई.
बघू शकता किती आणि किती मस्त व्ह्यू आहे. आणि फोटोशूट चालू आहे सर्वांचा आणि हवा थंडगार. ते गाडी इथे पार्क केली जस्ट. आणि इथे घोडा पण आहे आणि इतक्या आलेली आहे फिरायची.
तू काश्मीर मध्ये
मला
असं ड्रेसवर कसं ते असतं जॅकेट विकेट.
ते कपडे असतात ना, जॅकेट वगैरे घालायला.
मी पण बाबा गारटलं,
मला पण
हा ना, पहिल्यांदा.
थंड थंड.
थंडी सहन नाही होत मला बिलकुल. आता तर
मला पण नाही होत म्हणून आलो पळून, बस झालं बोललो. फोटो एक काढले.
ते कुठे आहे ते रानटी?
ते काय रानटी आहेत दोघं. ते घोड्यावर फोटो काढतो, घोडाच पळून गेला यांचा.
एवढ्या हवा सुटली का घंटा घोडा राहील.
हा ना, ती बारकाली पोर कसं काय चालली?
काल कुठे गेला घोडा?
घोडा पळून गेला आमचा. डिक्की खोला, डिक्की खोला, डिक्की खोला, डिक्की.
का माणूस घोड्याचा फोटो काढून घोडा पळून गेला याला.
हे ना, याच्यात ना चारच मग.
बसलेला आहे घोड्यावर. शेवटी घोडा आणला शोधून त्यांनी. बोलला आज घोड्यावर बसूनच पूर्ण व्ह्यूची मजा घेणार आहे. शेवटी म्हणलं बोला आता व्ह्यूची मजा घोड्यावरच. Finally dream complete. जा तिकडे जा. माझ्या घाटात जसा पोहतो तसा पोह,
पहिला घे.
माहिती आहे ना? Left right. चला शिवा पाहू गेला त्या घोड्यावर. येईल का नाही येईल नो गॅरंटी. एकदा घोड्यात मी पण गेलेलो. माझ्या टायमाला एवढी बेकार हालत झाली होती, मला माहिती आहे. तर लय आणि लय डेंजर वाचलेलो. आणि इथे सर्व म्हणजे मस्त आणि मस्त बस पिकी बस भरपूर दर्शन. आवडू सर राहुल. आता आम्ही तिकडनं निघलो दर्शन करून. अर्धा एक तास गाडी चालवली.
आणि हा कोण आहे झोपलाय घरी एवढं झोपत नाही.
शुभम चालवतो गाडी. आता झोपला बाबू, मस्त दमला बिचारा. तर आता आम्ही चाललो शिर्डीला. तर आम्ही प्लॅनिंग केलं आज दर्शन करूया शिर्डीला आणि यांचे नातेवाईक आहे त्यांच्या घरी राहणार आहे आज.
आता बसली काय हो.
तर रात्री तिकडे राहू आणि सकाळी पहाटे परत घरी जाऊया. हा माहिती तो गाडी चालवतोय.
मला
माहिती आहे तुला?
तर गाईज आमच्या गाडीच्या पुढे ना एक कुत्र्याचं पप्पी आलेला, म्हणजे डॉगीचं पिल्लू. <laughs> तर मग एवढं क्यूट आहे बघा, आतमध्ये गाडीत आणून बसवलं त्याला, जरा एसीची हवा खातोय.
खरं काय जर कुत्रा पाहत असताना नेला असता घरी. एवढा क्यूट आहे, व्हाईट आहे आणि डोळे पण घारे आहे.
हा ना.
हा ना, शांत आहे एकदम,
पूर्ण वाईट आहे.
बाबू नाही, बाबू नसताना तर मग काही हरकत नाही, पण आता
गरीब आहे एकदम आणि खालीच बघतोय बिचारा. नाही आपलं गावा साईड सारखं घर असतं ना, बिंदास आपण ठेवले असते.
त्याला नेला असता घरी उचलून.
बाहेर मस्त राहतात गावा साईडला.
मला पण आवडलं फर्स्ट टाइम कुत्रे आपण नेत नाही आपण घरी आयुष्य.
ते हे पण उठा ना, हे तर फार येडं केलं असतं त्यांनी थैमान.
म्हणजे बाबू झोपले आत्ताच, नाही तर बाबूला तर वाटलं असतं याला काय करू काय नको, उड्या मारल्या. हा दिसली त्यांनी कुठून तरी बघितली.
असेल. सोडा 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 आता ते
आई बाबा.
नाही नाही,
बुगटची शोधत बसेल.
त्याची मम्मी नाही.
हा त्यांनी बघितलं अहो काहीतरी तेव्हाच.
काहीतरी बघितलं नाही.
लय हुशार असतात हे लोक.
पण ते रोडनी हिंडतोय हा गाड्या
बाय बाय.
ओ त्या साईडला सोडून यायचं होतं तुम्ही त्याला.
खाली सर, खाली सर. नाही नाही, इकडे इकडे इकडे
नाही, तिकडे तिकडे
चल त्या घराच्या तिकडे सोडावं.
खाली.
आमचा एक एक आहे, आमचा नशीबच फुटका आहे. सर्वांचे बल्ब चालू आहे आणि आमचाच बल्ब बंद आहे. <laughs> नशीब फुटके आहे आमचे.
सध्या देवाचा प्रकाश आपल्यावरती बंद नाही.
ज्यूस आला फायनल, ज्यूस पिऊया.
सांगितलं हा
सो गाईज, आता आम्ही शिर्डीलाच बाजूला तर कोमलच्या पप्पांचे म्हणजे मित्र आहे, त्यांच्या घरी आलतो. रात्री असं इकडेच म्हणजे झोपणार आहे आणि सकाळी निघणार आहे कल्याण झालं. दर्शन करून आले सर्वजण. सो आम्ही त्यांच्या बंगल्यावर थांबलेलो आहे आता. तर इथे बघू शकतात तुम्ही किती मस्त आहे मांजर. इथे चालू आहे स्वयंपाकची तयारी. बाबू बाबू बाबू.
मावशी, जेवण झालं.
आता माऊ गेली, तुम्ही गेला काढला असतो तर.
इथेच काढायला आलतो.
गेली माऊ.
कुठे गेले मग माऊ?
हे बटनावर.
तुम्हाला सोनी खायचंय का आता चिक्कीचा आवाज?
कशाला त्रास त्रास त्यांना. हा.
घाबरला बघा. काय नाही चिक्की.